हिंदू नववर्ष महोत्सव समितीतर्फे दिनांक 9 एप्रिल रोजी शहरात दोन ठिकाणाहून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहेत.
हिंदू नववर्ष महोत्सव समितीच्या वतीनं मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती ज्ञानेश्वर मॅकल आणि ॲडव्होकेट शरयू रानडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. विविध दोन ठिकाणाहून निघणाऱ्या शोभायात्रेत विविध कलापथकांचा सहभाग राहील. आजोबा गणपती ट्रस्टच्या ढोल पथक शोभायात्रेत प्रमुख वैशिष्ट्य ठरेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
हिंदू नववर्ष महोत्सव समितीच्या वतीने यंदाच्या शोभायात्रेमध्ये रामलल्लाचं दर्शन सोलापूरकरांना होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी बाळीवेसपासून ही शोभायात्रा प्रारंभ होते. या शोभायात्रेमध्ये अयोध्येतील रामाची मूर्ती दर्शनासाठी ठेवलेली आहे. त्याचबरोबर रामलल्लाच्या पाठीमागे भारत मातेची प्रतिमा असेल. रामलल्लाच्या पुढे सोलापूर शहरातील पौरोहित्य संघ त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. त्याचबरोबर या शोभायात्रेमध्ये भजनी मंडळ, महिलांचं पथनाट्य आणि महिला आणि पुरुष अशा विविध वेशभूषेमध्ये सजीव देखावा त्याच्यामध्ये सादर करणार आहोत. सोलापूर भारतामध्ये सगळीकडे निवडणुकीची धामधूम चालू आहे. सगळ्यांनी मतदान करावं ह्याच्यासाठी आपण 100% मतदान आणि देशहितासाठी मतदान हा स्लोगन घेऊन सोलापूर शहरातल्या दासरी प्रशालेतील 40 मुलांनी पथनाट्य सादर केलेलं आहे. या शोभायात्रेमध्ये ते पथनाट्य सादर होणार आहे.
या पत्रकार परिषदेस उत्सव समितीचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम तसंच नितीन करवा, चिनानंद मुस्तारे, गंगाधर गौसाणे, जयदेव सुरवसे, नरेंद्र काटीकर, रवी नाशिककर आदींची उपस्थिती होती.